नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मायक्रोसॉफ्ट वर्ड 2013मध्ये रिबन कस्टमायझेशन कसं करायचं. सर्वप्रथम आपण बघूया रिबन म्हणजे काय, ते कुठे असते आणि त्यानंतर आपण बघूया की त्याच्यामध्ये कशा प्रकारे आपण आपल्याला सोयीचे असे बदल करू शकतो. चला तर मग जाऊया मायक्रोसॉफ्ट वर्ड डॉक्युमेंटमध्ये. हे पहा मित्रांनो, एक मायक्रोसॉफ्ट वर्ड डॉक्युमेंट मी ओपन केलेला आहे आणि या डॉक्युमेंटमध्ये आपल्याला दिसेल हे जे आहेत टॅब्स आहेत, home, insert, design, page layout आणि प्रत्येक टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्याचे काही उपप्रकार दिसतात किंवा काही ऑप्शन्स दिसतात. या सर्व भागांची मिळून बनते ती असते रिबन. सो या रिबनमध्ये दिसणारे ऑप्शन्स आपण कसे कस्टमाइज करू शकतो, कशा प्रकारे आपल्याला सोयीचे बनवू शकतो ते आता आपण बघूया. सर्वप्रथम बघूया की हा पूर्ण भाग जो आहे रिबनचा तो आपल्याला लपवता देखील येतो. ते कसं करायचं ते बघूया. जर आपल्याला प्लेन जागा पाहिजे असेल आणि हे खूप सारे ऑप्शन्स आपल्याला दिसायला नको असतील तर इथे बघा हा एक छोटासा ॲरो आहे डाव्या बाजूला, त्यावर मी क्लिक करतो आणि क्लिक केल्यानंतर आता हे सर्व ऑप्शन्स लपलेले आहेत, आपल्याला काम करण्यासाठी जास्त जागा मिळालेली आहे. हेच ऑप्शन्स आपल्याला जेव्हा काम करताना पाहिजे असतात त्यावेळेला त्या त्या टॅबवर आपण क्लिक केलं तर तेव्हा ते ऑप्शन्स येतात. काम करून झाल्यानंतर पुन्हा वर्ड डॉक्युमेंटमध्ये क्लिक करायचं तर ते ऑप्शन्स लपतात. सो हा एक प्रकार झाला. जर हे ऑप्शन्स आपल्याला असे नको असतील तर आपल्याला त्यासाठी पुन्हा एकदा कोणत्याही एका टॅबवर जायचं आहे आणि जेव्हा उपप्रकार किंवा ऑप्शन्स ओपन होतील तेव्हा हा इथे छोटा पिनचा एक ऑप्शन दिसतो, पिन the ribbon, त्यावर जर क्लिक केलं तर आता हे पूर्णपणे सर्व टॅब्स आणि त्या खालचे ऑप्शन्स आपल्याला दिसू लागतील. या प्रत्येक ऑप्शन्सना एक संच केलेला आहे बघा प्रत्येकाचा आणि त्यांना आपण ग्रुप्स असे म्हणतो. जे वरती बटन आहेत त्यांना टॅब्स असं म्हणतात आणि प्रत्येक टॅबच्या खाली उदाहरणार्थ pages, tables, illustrations, add-ins, links, comments हे सर्व ग्रुप्स आहेत. तर आता आपण बघूया ही कस्टमाइज कशी करायची रिबन. त्यासाठी सर्वप्रथम रिबनमध्ये जाऊन कुठेही एका मोकळ्या भागावर राईट क्लिक करायचं आहे. राईट क्लिक केल्यानंतर आपल्याला कस्टमाइज the ribbon हा ऑप्शन मिळतो, त्यावर आपण क्लिक करूया आणि आता बघा आपल्याला कस्टमायझेशनचे ऑप्शन मिळालेले आहेत. हे डाव्या बाजूला जे आहेत ते ऑप्शन्स आहेत आणि उजव्या बाजूला जे आहेत ते सध्या आपली रिबन कशा प्रकारे बनलेली आहे ते दाखवतं. उदाहरणार्थ होम टॅब आहे, इन्सर्ट टॅब आहे, डिझाईन, पेज लेआउट असे इत्यादी टॅब्स आहेत. यापैकी काही टॅब्स हे सिच्युएशनल असतात, जेव्हा वर्ड डॉक्युमेंटमध्ये गरज असते तेव्हाच ते आपल्याला वरती दिसायला लागतात आणि काही टॅब्स आपल्याला सतत दिसत असतात. तर यामध्ये आपण नवीन टॅब ॲड करू शकतो.
त्यांना वेगळं नाव देखील ठेवू शकतो आणि प्रत्येक टॅबमध्ये आपण विविध ग्रुप्स देखील बनवू शकतो. एक आपण बनवून बघूया. सगळ्यात शेवटचा आहे ऑफिस टॅब. ऑफिस टॅबनंतर मी आणखीन एक नवीन टॅब ॲड करतो. त्यासाठी मी ऑफिस टॅबवर क्लिक केलं आणि न्यू टॅबवर क्लिक करूया. आता बघा इथे आपल्याला ऑफिस टॅबच्या खाली न्यू टॅब आलेला दिसतोय आणि त्याच्या खाली न्यू ग्रुप देखील आपोआप आलेला दिसतोय. सो या न्यू टॅबला पहिल्यांदा सिलेक्ट करून आपण रिनेम करूया, नाव बदलूया काहीतरी, समजा नेटभेट, काही एखादं तुम्ही नाव ठेवू शकता जे तुम्हाला सोयीचं वाटेल. आता बघा नेटभेट नावाचा टॅब मी इथे बनवलेला आहे आणि तिकडे ग्रुप्स देखील बनलेले आहेत. सो आपण काही ऑप्शन्स ॲड करूया. तर इथे आपल्याला दिसतात जे ऑप्शन आपल्याला ॲड करायचे आहेत ते आपण करू शकतो. खूप सारे आहेत इथे. सो उदाहरणार्थ डिलीटचं बटन मला ॲड करायचं आहे तर ते मी असं ड्रॅग करून इथे या ग्रुपमध्ये आणलं. ईमेलचं बटन मला ॲड करायचं आहे ते मी इथे आणलं. सो अशा प्रकारे मी मला पाहिजे त्या प्रकारे हा टॅब बनवू शकतो. जर इथे तुम्ही वरती बघितलं तर बघा इथे खूप सारे आपल्याला नेम्स दिसत आहेत कमांड्सचे. पहिल्यांदा पॉप्युलर कमांड जे आपण रेग्युलर वापरतो त्या दिसल्या. त्यानंतर हा दुसरा बघा, हा अतिशय महत्त्वाचा आहे, कमांड्स not in ribbon, म्हणजे सध्या रिबनमध्ये नसलेल्या कमांड्स आपल्याला इथे दिसतात. अगेन ह्या खूप साऱ्या आहेत, या फारशा वापरल्या जात नाहीत त्यामुळे या अशा लपलेल्या आहेत, परंतु त्यापैकी एखादी समजा तुम्हाला आवश्यक असेल तर ती तुम्ही इथे आपल्या नवीन टॅबमध्ये ॲड करू शकता. आपण एखादी करूया. समजा आपण एखादी ईमेल ऑप्शनशी मी ही ॲड करतो. सो इथे आपण ड्रॅग करू शकतो किंवा इथे ॲड बटनावर क्लिक करून देखील ॲड करू शकतो. मी ॲड बटनावर क्लिक करतो तर ती आपोआप इथे आलेली आहे. सो आपण नवीन टॅब बनवला, त्याच्या खाली एक नवीन ग्रुप आपोआप आलेला आहे आणि त्या ग्रुपमध्ये आपण इतर तीन ऑप्शन्स असे सिलेक्ट केलेले आहेत. आता मी ओकेवर क्लिक करतो तर बघा इथे आपल्याला नेटभेट हा शेवटचा टॅब आलेला दिसतो. मी त्यावर क्लिक करतो, एक न्यू ग्रुप आला आणि त्याच्यामध्ये आपल्याला डिलीट, ईमेल आणि ईमेल ऑप्शन्स असे आपल्याला पाहिजे त्या प्रकारे ऑप्शन्स देखील बनवता आलेले आहेत. सो मित्रांनो, अशा प्रकारे आपण रिबन पूर्णपणे कस्टमाइज करू शकतो, त्यांची नावं बदलू शकतो, या टॅब्सची नावं बदलू शकतो, या टॅब्समध्ये काय मेनू आहेत त्यांचा क्रम बदलू शकतो, काही मेनू आपल्याला नको असतील तर काढून टाकू शकतो, काही ॲड करू शकतो. असं खूप सारं कस्टमायझेशन आपल्याला यामध्ये करता येतं. सहसा तसं करण्याची आवश्यकता भासत नाही, कारण मायक्रोसॉफ्टने खूप विचार करून आपल्याला हे टॅब्स आणि त्याच्या खालचे ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यामुळे सहसा आपल्याला ही गरजच लागणार नाही. तरी देखील माहिती असावी म्हणून मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे की आपण कस्टम टॅब कसे बनवू शकतो. समजा हा नवीन बनवलेला टॅब आपल्याला नको असेल, काढून टाकायचा असेल तर त्यासाठी पुन्हा मोकळ्या जागी राईट क्लिक करायचं, मग कस्टमाइज the रिबनचा ऑप्शन मिळेल, त्यावर क्लिक करूया.
जो टॅब आपल्याला नको आहे तो सिलेक्ट करूया. सिलेक्ट केल्यानंतर इथे बघा मी हा चेकबॉक्स सिलेक्ट करतो, म्हणजे हा टॅब मला आता नको आहे. ओकेवर क्लिक करतो तर हा टॅब आपला आपोआप इथून निघून गेलेला आहे. सो अशा प्रकारे रिबन कस्टमायझेशन आपल्याला शक्य आहे. त्यामध्ये खूप सारे ऑप्शन्स आपल्याला मिळतात आणि आवश्यकता असल्यास ते जरूर वापरून बघा. All the best. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.